नागपूर विहीरगाव येथे भीमशाहीर प्रदीप कडबे यांच्या गायनाच्या माध्यमातून समाज प्रबोधन आणि भव्य जाहीर सत्कार करण्यात आला. भारत सरकार सांस्कृतिक मंत्रालय, नवी दिल्ली तथा वैभव सांस्कृतिक कला मंडळ नागपूर, सम्यक सांस्कृतिक लोककला निकेतन पडसाड, ऑरेंज सिटी बहुउद्देशीय संस्था विहीरगाव नागपूर यांच्या संयुक्त विद्यमाने साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे जयंती अंतर्गत लोककलावंतांचा भव्य मेळावा रविवार दिनांक अकरा ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी सकाळी अकरा ते सायंकाळी पाच वाजतापर्यंत वरिष्ठ प्राथमिक शाळा सभागृह, विहीरगाव, उमरेड रोड, नागपूर येथे लोककलावंतांचा मेळावा मोठ्या उत्साहात पार पडला. कार्यक्रमाचे उद्घाटक सूरज शिंदे, सरपंच, ग्रामपंचायत विहीरगाव. कार्यक्रमाचे अध्यक्ष सुभाष गुजरकर, जिल्हा परिषद सदस्य, खरबी सर्कल. कार्यक्रमाचे प्रमुख अतिथी दिलीप कापसे, उपसरपंच, ग्रामपंचायत खरबी. प्रमुख पाहुणे कैलास ठाकरे, नितेश काळे, शाहीर पुरुषोत्तम खांडेकर, शाहीर निनाद बागडे, शाहीर कालीचरण शेंडे, शाहीर निशांत सुखदेवे, शाहीर बादल खांडेकर, शाहीर भगवान वानखेडे, भीमशाहीर प्रदीप कडबे, उद्धवराव बडगे यांच्या हस्ते महापुरुषांच्या प्रतिमेचे पूजन करून दीप प्रज्वलित करण्यात आले. याप्रसंगी रामटेक तालुक्यातील किरणापूर काचुरवाही येथील प्रबोधनकार भीमशाहीर प्रदीप बागवान कडबे यांनी आपल्या गायनाच्या माध्यमातून त्यागमूर्ती रमाई यांच्या गीतातून समाजप्रबोधन गीत सादर केले. याप्रसंगी भव्य जाहीर सत्कार करण्यात आला. सर्व याप्रसंगी शाहीर पुरुषोत्तम खांडेकर, शाहीर निनाद बागडे, शाहीर भगवान वानखेडे, भीमशाहीर प्रदीप कडबे, शाहीर उद्धवराव बडगे, शाहीर निशांत सुखदेवे, शाहीर विजय चकोले, शाहीर मुकेश ग शाहीर मुकेश भाऊ, गायिका अर्चना मोडघरे, ज्योत्स्ना मेश्राम, दीक्षा चव्हाण, वंदना महेशकर, सपना ढिकले, वर्षा शेंडे, सुकन्या सुकन्याताई, गीता पाठक, वंदना लुगे, संगीता गोंडाने, सुनीता गुरुदे, प्रवीण पाचे, शाहीर बादल खांडेकर मोठ्या संख्येने शाहीर कलाकार उपस्थित.
कलाकार या जगाच्या, कलाकार या जगाच्या, खरा शिल्पकार आहे. आणि जगी माणसाच्या अंगी कलेचा आविष्कार आहे. कलेच्या आविष्काराने जग हे सुंदर झाले आणि कलेमुळे माणसाला मोल हे अपार आहे. अरे जीवनात माणसाला एक छंद पाहिजे, जीवनात माणसाला एक छंद पाहिजे आणि सुंदरशा फुलामध्ये गोडसा सुगंध पाहिजे.
जीवनात माणसाला एक छंद पाहिजे, न जीवनात कसा एक सुगंध पाहिजे.
जन्म आलेला जीव जाईल कधीतरी निघून, मरणानंतरही कीर्ती ही अनंत पाहिजे. म्हणून म्हणायचं आहे, प्रत्येक पुरुषाला घडवण्याच्या पाठीमागे एका स्त्रीचा हात असते. त्याचप्रमाणे बाबासाहेबांच्या जीवनामध्ये माता रमाई लाभली. तिच्या त्यागामुळे, कष्टामुळे बाबासाहेब देशाचे घटनाकार झाले. माता रमाई बाबासाहेबांच्या जीवनामध्ये लाभली नसती, बाबासाहेब देशाचे घटना घटनाकार होऊ शकले नसते. बाबासाहेबांच्या बाबासाहेबांना घडवण्याच्या पाठीमागे रमाईच्या सिंहाचा वाटा आहे, म्हणून मला म्हणायचं आहे, अरे घालून सुटा बुटा टाय, शब्दाकडे लक्ष असावं, लेटेस्ट गीत आहे. अरे घालून सुटा बुटा टाय, बाय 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 बाय. अरे घालून सुटा बुटा टाय, ग बाय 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 फॉरेनला धनी माझ गेला ग बाय, फॉरेनला धनी माझ गेला ग बाय. घालून सुटा बुटा टाय, घालून सुटा बुटा टाय, बाय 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 फॉरेनला धनी माझ गेला ग बाय, फॉरेनला धनी माझ गेला ग बाय. फॉरेनला धनी माझ गेला ग बाय, फॉरेनला धनी माझ गेला ग बाय.